ओल्ड यंग ग्रुप आणि एनजीसीए यांच्या संयुक्त विद्यमानं मर्यादित संघांच्या लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा बुधवारी 25 सप्टेंबरपासून पार्क मैदानावर आयोजित करण्यात आल्या आहेत.
ओल्ड यंग ग्रुप आणि एनजीसीए यांच्या संयुक्त विद्यमाने मर्यादित संघांच्या लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा बुधवारी 25 सप्टेंबरपासून पार्क मैदान इथं आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती कार्याध्यक्ष विष्णू गायकवाड आणि अध्यक्ष संतोष जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेनं ही स्पर्धा घेण्यात येत आहे. या स्पर्धेत प्रथम बक्षीस 31,000 रुपये रोख आणि ट्रॉफी माजी आमदार दिलीप माने यांच्याकडून, द्वितीय बक्षीस 21,000 रुपये रोख आणि ट्रॉफी संतोष जाधव यांच्यातर्फे, तसंच वैयक्तिक बक्षिसं उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, मालिकावीर, प्रत्येक सामन्यासाठी सामनावीर अशी बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. या स्पर्धेत old young group, Solapur bar association A, Times 11, Titan 11, teachers cricket team, IMS Sunday, Jai Hind Kurduwadi संघ, वीक 11 हे 8 संघ भाग घेणार आहेत. या मॅचेस आंतरराष्ट्रीय क्रिकेट नियमानुसार होतील. साखळी पद्धतीनं 20 ओव्हरचे सामने घेण्यात येतील. सर्व संघांसाठी आयोजकांकडून रंगीत ड्रेस कोड देण्यात येत आहेत.
25 सप्टेंबरपासून पार्क मैदानावर मर्यादित 8 संघांची आम्ही लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केले आहे. या स्पर्धेसाठी सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनची मान्यता आम्ही घेतली आहे. या स्पर्धेचं पहिलं बक्षीस रुपये 31,000 आणि ट्रॉफी सन्माननीय माजी आमदार दिलीप माने साहेब यांच्याकडून हे पहिलं बक्षीस मिळालेलं आहे. द्वितीय बक्षीस 21,000 रोख व ट्रॉफी माननीय संतोष जाधव बाळे मालक यांच्याकडून, तसंच वैयक्तिक बक्षिसे उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, मालिकावीर, प्रत्येक सामन्यासाठी मालिकावीर असं या बक्षीस आम्ही ठेवलेलं आहे. याच्यामध्ये एकूण 8 संघ आम्ही घेतलेले आहेत.
या पत्रकार परिषदेला निलेश गायकवाड, बजरंग पवार, राहुल मेहत्रे, दीपक सुरवसे, अनिल पाटील, शिरीष मेहत्रे यांची उपस्थिती होती.